या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रो रिच लुक स्किन अँड हेअर स्टुडिओ नमस्कार बातमीपत्रात मनापासून स्वागत काही विशेष घडामोडी जागृत महाराष्ट्र संपादक अमोल भालेराव यांच्या वाढदिवसानिमित्त जळकोट तालुक्यात सामाजिक उपक्रम जागृत महाराष्ट्र न्यूजचे संपादक आणि संचालक अमोल शोभा गौतम भालेराव यांच्या वाढदिवसानिमित्त जळकोट तालुक्यात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं ग्रामीण रुग्णालय जळकोट इथं कमलाकर वाघमारे यांच्या वतीनं रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं तसंच जिल्हा परिषद शाळा विराळ इथं विद्यार्थ्यांना पेन आणि वह्यांचं वाटप करून शैक्षणिक प्रगतीसाठी प्रोत्साहन देण्यात आलं या कार्यक्रमास लखन मद्देवाड मारुती सोनटक्के बाबुराव वाघमारे अजय वाघमारे तुळशीराम जाधव सोनू गायकवाड नामवाड सर अंगणवाडी शिक्षिका तसंच शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते जागृत महाराष्ट्र न्यूज गेल्या सात वर्षांपासून राज्यातील जनसामान्यांसाठी न्याय मिळवून देण्याचं कार्य करीत असून समाजातील दबलेल्या आवाजाला बळकटी देत आहेत त्याच अनुषंगानं समाजाप्रती आपले काही देणे आहे हा सामाजिक संदेश या उपक्रमातून देण्यात आला राहुल मधला न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकं तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा यासाठी पोलीस बांधा न्यूज चा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तसंच आमचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा अधिक माहितीसाठी आमच्या डब्ल्यू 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 डॉट पोलीस मझा न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आज संपर्क साधा आजच्या बातमीपत्रात इतकंच पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात तो तोपर्यंत पाहत रहा पोलीस मझा न्यूज